ज्येष्ठ इतिहासकार श्री आप्पा परब यांनी त्यांच्या कथा पंचवीसशी याच्यामध्ये या गुंजवणे दरवाजाबद्दल अत्यंत महत्त्वाची एक त्यांनी एक कथा सांगितली आणि कथा जी मौखिक असेल तर इतिहास ऐकायला पण छान वाटतं आणि त्या कथेला दुजोरा मिळतो. आणि ती कथा आप्पा परब यांनी सांगितलेली कथा मी आज आपल्यासमोर मांडत आहे. झाला. आता आपण गुंजवणे दरवाजा, जो यादवकालीन जो दरवाजा आहे या ठिकाणी आपण आता चाललो आहोत आणि या दरवाजाचा खूप मोठा इतिहास आहे आणि तो इतिहास आता आपण आपल्यासमोर सांगणार आहोत. आणि त्यासाठी ज्येष्ठ इतिहासकार श्री आप्पा परब यांनी या गुंजवणे दरवाजाबद्दल सांगितलेली कथा आता आपण तुमच्यासमोर इथं मांडत आहोत. चला, थेट आपण आता गुंजवणे दरवाजाच्या इथे चाललो आहोत. म्हणजे हा आता गुंजवणे दरवाजाच आहे. वरती पण आपल्याला इथे शरभ शिल्प दिसते आणि ही गुंजवणे दरवाजाकडे येताना वाट मोठी खडतर आहे. तर याची एक खूप मोठी कथा आहे, ती आता आपण आपल्याला आप्पा परब यांनी सांगितलेली त्यांच्या पुस्तक रूपाने ती कथा आपण आता तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता या, तोपर्यंत इथं बॅग ठेवू आपण. या गुंजवणे दरवाजाकडे येत असताना एक विशेष जर बघितलं तर पाणी जाण्यासाठी बघा, पाण्याचा निचरा होण्यासाठी अजून सुद्धा आपल्याला इथे दिसते. हे आपल्याला शिवकालीन इथे आपल्याला कशा प्रकारे त्याची व्यवस्था केलेली आहे ते आपल्याला दिसते. पाणीचा पाण्याचा निचरा होण्यासाठी, जेणेकरून इथं पाणी साचू नये कुठे. आणि या देवड्या आहेत पारेकरांसाठी. आणि हा गुंजवणे दरवाजा, आता याचा जो इतिहास आहे तो खरा इतिहास काय याचा तो आपण आता इथं जाणून घेऊ. फायनली आपण गुंजवणे दरवाजा या ठिकाणी आहोत आणि हा पूर्ण जर दरवाजा जर बघितला तर ह्याला ऐतिहासिक अशी जडणघडण आहे. म्हणजे पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज इथे येण्याच्या अगोदर या हा बिरमदेवाचा डोंगर अर्थात शामृग शामृग पर्वत वगैरे त्याला म्हटलं जायचं. आणि तेव्हा अगोदरच काही यादवकालीन आणि निजामशाही काही इमारती या डोंगरावरती होत्या. आणि या ठिकाणी हे जर आपण बघितलं तर इथं यादवकालीन इथं आपल्याला गजस गजसुंडा म्हणजे हत्तीचं प्रतीक आपल्याला इथं दिसतंय आणि त्यांच्या सोंडेमध्ये बरोबर दोन घटी दोन घट आहेत. हे आपण पूर्ण असं चित्र जर बघितलं, आता या गुंजवणे दरवाजाची जी कथा आहे ती ज्येष्ठ इतिहासकार श्री आप्पा परब यांनी त्यांच्या कथा पंचवीसशी याच्यामध्ये या गुंजवणे दरवाजाबद्दल अत्यंत महत्त्वाची एक त्यांनी एक कथा सांगितले. आणि कथा जी मौखिक असेल तर इतिहास ऐकायला पण छान वाटतं आणि त्या कथेला दुजोरा मिळतो. आणि ती कथा आप्पा परब यांनी सांगितलेली कथा मी आज आपल्यासमोर मांडत आहे. झालं असं की राजगड पूर्ण राजगडचं बांधकाम सुरू होतं आणि मोरोपंत आणि सोनोपंत डबीर यांचे यांचा मुलगा आबाजी जणू काही विश्वकर्माचे मानसपुत्र म्हणावे लागतील आणि विश्वकर्माच्या रूपाने छत्रपती शिवराय यांनी वास्तुशास्त्राप्रमाणे वास्तुविशारदचं त्याप्रमाणे पूर्ण राजगडाची निर्मिती करायची ठरवली. कोणता अवशेष म्हणजे को कोणतं बांधकाम कुठे करायचं, अगदी प्रत्येक म्हणजे बारीक बारीक सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं होतं. राजगड कसा असावा याचा सर्व आराखडे सोनोपंत अर्थात जे सोनोपंतांचे मुलगा जे आहे ते आबाजी आणि मोरोपंत यांनी बरोबर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे असे आराखडे नकाशे असे बनवले. पण त्या नकाशामध्ये महाराजांनी पूर्वेकडची आणि पश्चिमेकडच्या ज्या माचांना चिलखती तटबंदी जी जगाच्या इतिहासात पहिल्यांदा छत्रपती शिवरायांनी ती या राजगडावरती त्यांची कल्पकता मांडली. आणि हे सगळं बघून खुद्द मोरोपंत आणि आबाजी हे सुद्धा अवाक झाले, कारण त्यांच्या आराखड्यामध्ये अशी चिलखती तटबंदी नव्हती. म्हणजे जगाला माहीत नसेल, म्हणजे महाराज बंगलोरला असताना वास्तुविशारदचं शिक्षण महाराजांनी घेतलं होतं आणि महाराजांचं ते सगळं कल्पकता बघून ते सुद्धा अवाक झाले. आणि त्याप्रमाणे आराखडे तयार झाला आणि मोरोपंतांनी सांगितलं की महाराज, राजगड किल्ल्याचा आराखडा आता तयार आहे, साधारणतः पंधरा ते वीस वर्षे काम चालणार आहे आणि खूप पैसा खर्च होणार आहे, तर आपण काहीतरी काम थोडंसं उणे करावं, उणे करावं म्हणजे कमी करावं. आणि तेवढ्यात सगळी ती चर्चा सुरू असताना महाराज त्यां त्या ह्याच्यावरती काही जास्त काही महाराजांनी प्रतिक्रिया दिली नाही. महाराज फक्त एवढंच म्हणाले की ही राजधानी आहे, हे महत्त्वाचं राजधानीचं राजकीय असं केंद्र आहे स्वराज्याचं आणि हे मजबूत असावं, त्या कारणे पैसे जोपर्यंत नाही तोपर्यंत बांधकाम सावकाश करा, बांधकाम सावकाश करा, पैसे पैशाची व्यवस्था आपण करू. आणि मग पुढची जी मीटिंग किंवा जी चर्चा होती ती आपण रात्रीच्या प्रहरी आपण करू. आणि मग सगळेजण रात्रीच्या प्रहरी पद्मावती देवी मंदिरात सर्व बरोबर महाराज आले. त्याच्यानंतर महाराजांच्या आदेशानुसार सर्व जी मजाल असं म्हणजे जे शासकीय अधिकारी ते सर्व आले तिथे. आणि महाराजांना प्रश्न पडला होता की मोरोपंतांचा जो प्रश्न होता की पैशांचा मेळ कसा करायचा, महाराजांनी ठाम सांगितलं होतं भले पैसे नसतील तर सावकाश करू, पण महाराजांच्या समोर तो एक प्रश्न होता की पैशांचं काय करावं, कुठे मोहीम करावी तर कदाचित शत्रूला जाणीव होईल की राजगडावर नक्की काय चाललंय, त्या कारणे ते सगळं हो समजू नये म्हणून महाराज थोडंसं एका ध्यान मुद्रेत बसलं होतं. आणि ब बघता बघता रात्रीचा पण प्रहर संपला आणि डायरेक्टली रात्रीचा प्रहर संपल्यानंतर साधारणतः रात्रीचा प्रहर संपल्यानंतर महाराज म्हणाले की अचानक महाराज ध्यानमुद्रेतून उठले आणि महाराज म्हणाले चला आपण पाय थोडं मोकळे करू, आपण गुंजवणे दरवाजाची तटबंदी बघून येऊ, कारण तशी पण गुंजवणे दरवाजाची तटबंदी आपण आता उद्या म्हणजे तोडणार आहोत, तर एकदा नजर टाकू, अंतिम नजर टाकू असं महाराज म्हणाले. महाराजांच्या आदेशानुसार सर्वजण उठले आणि गुंजवणे दरवाजा म्हणजे आता आपण जिथे उभे आहोत त्या ठिकाणी महाराज इथे आले आणि महाराजांनी पूर्ण असं एका एका चिऱ्यावरती असं हात ठेवलं, महाराज असं ऑब्झर्वेशन करत बसले आणि महाराज असे होते इथे. आणि आप्पा परब यांच्या म्हणण्यानुसार, आप्पा परब यांच्या पुस्तकात जी कथा मांडली त्याच्यानुसार महाराजांनी या चिऱ्याकडे बघत असताना महाराजांचं लक्ष आहे ह्या हत्ती म्हणजे गजसुंडाकडे यांच्याकडे गेलं. याला आपण गजलक्ष्मी बोलू शकतो. गज म्हणजे हत्ती वगैरे, म्हणजे एक यादवकालीन ते प्रतीक आहे जे घट जे आहेत ते. आणि महाराजांनी महाराजांना योग सामर्थ्य सामर्थ्य खूप होतं आणि महाराजांनी महाराजांनी बघता क्षणी महाराज म्हणाले, पंत काय हो चमत्कार, त्या घटिकामधून एकदम दूध असं पांढरं शुभ्र दूध असं पसरते खाली आणि ते डायरेक्ट खाली येते. नाही नाही आता दूध नाहीये, तर ते डायरेक्टली चांदणं पडलं आहे, पूर्ण चांदणं खाली ओसरत आहे. कारण ती पौर्णिमेची रात्र होती आणि पूर्ण पूर्ण सगळं चंद्रमय झालं होतं, सगळं चंद्राच्या प्रकाशामध्ये सगळं चमकत होतं. आणि महाराज म्हणाले की आता ते दुधावरून ते आता चांदणं खाली पसरत आहे. त्याच्यानंतर नाही नाही ते चांदणं पण नाहीये, आता तर ते सोन्याच्या सोन्याचा पूर्ण रस तो खाली ओघळत आहे. आणि नंतर नंतर पुढे सोन्याच्या मोहरा पडत आहेत. आणि महाराजांनी म्हणतो पंत हे तर आता डायरेक्टली चक्क विष्णुदेवाची पत्नी देवी लक्ष्मी माता स्वतः आपल्या हस्तामधून सोन्याच्या मोहरा स इथे या धरणी मातेच्या इथं वर सोडत आहे आणि इथपर्यंत येऊन त्या याच्यामध्येच समाविष्ट होत आहे, त्या पूर्ण धरणी मातेमध्ये विलीन होत आहेत. हे सगळं सगळं बघत असताना अधिकारी वर्ग वगैरे सगळं आवाक होतं, ते सगळं महाराजांच्या त्या सगळ्या बोलण्याकडे सगळ्यांचं आवाक झाले होते सर्व. आणि हे सगळं प्रकार बघत असताना महाराज एकदम पटकन त्या ह्याच्यातून बाहेर जागे झाले आणि जे आपले राजपुरोहित प्रभाकर भट्ट होते त्यांना महाराज म्हणाले की या याचा आपण पंत अर्थ काय लावायचा. आणि तेव्हा मग राजपुरोहित प्रभाकर भट्ट असं म्हटलं की हा यादवकालीन दरवाजा आहे आणि यादवकालीन ह्या अतिशय प पूर्वी फार म्हणजे जुन्या ह्या फार इमारती आहेत. आणि मग तो पूर्ण इतिहास त्यांनी मांडत असताना आजचा पौर्णिमेची रात्र आहे आणि हा योग चांगला आहे, आज गुरुवार आहे आणि हा योग गजलक्ष्मीचा योग आहे. या तुम्ही ज्या महाराजांनी म्हटल्याप्रमाणे राजपुरोहित म्हटलं म्हणाले की नक्कीच या ठिकाणी देवी माता लक्ष्मीच्या हातामधून जर इथं सोन्याच्या मोहरा इथं जमिनीमध्ये जर विलीन होते तर इथे नक्कीच गुप्तधन असावं. आणि मग चौरस चौरस असं प्रमाणे तिथे महाराजांच्या हस्ते पहिल्यांदा तिथे पूजन वगैरे करण्यात आलं. आणि मग महाराजांना सांगितलं की महाराजांनी मग ती पटकन तिथून एक कुदल एकाने घेऊन आलं आणि महाराजांनी कुदल तिथं उद्घाटन केलं. आणि मग नंतर मग बाकीचे जे बंकी वगैरे जे लोकं होती, कामगार लोकं, त्यांनी ती खो खोदायला सुरुवात केली. आणि सगळं खोदकाम सुरू असताना राजपुरोहित प्रभाकर भट्ट हे मंत्र पठण करत होते आणि जवळपास पुरुषभर खड्डा खणत होते सगळेजण, खड्ड्यामधून म्हणजे खड्ड्याकडे लक्ष होतं सर्वांचं. आणि अचानक एका ठिकाणी अशी पारे अशी आदळली, अशी खणखणली आणि सगळेजण जागे झाले नक्की इथे काय आहे. आणि बघते तर तिथे तांब्याची अशी एक मोठी अशी घागर सापडली. आणि मग नंतर ते सगळं झा झाल्यानंतर ताबडतोब एकाने देवी पद्मावती मंदिराच्या देवी मंदिरातून पटकन आरती वगैरे ताट वगैरे आणलं, हळद कुंकू वगैरे तिथं महाराजांनी वाहिलं आणि बहुतेक सर्व अधिकाऱ्यांनी वाहिलं, फुलं वगैरे वाहिली. आणि त्याच्यानंतर ती तांब्याची जी घागर होती ती काढण्यात आली आणि ती काढल्या काढल्या ताबडतोब त्याच्या खाली ताबडतोब एक सोन्याने भरलेला म्हणजे एक हंडा सापडला. तो हंडा पण बाहेर काढताना एक तापेले सापडलं आणि तापेले पण बाहेर काढताना एक कढई सापडली. ते सर्व सगळे बाहेर काढण्यात आलं आणि त्या सर्व यादवकालीन मोहरा होत्या, सोन्याच्या मोहरा होत्या. त्याचा लखलखीत असा जो प्रकाश पडला की तो चंद्रसुद्धा थोडासा थांबला असेल आणि त्या सर्व मोहरांचा जो प्रकाश होता सोनेरी, तो छत्रपती शिवरायांच्या मुखकमलावरती उमटत होता. आणि तो चंद्रही म्हणत असेल की या पृथ्वीवरचा हा एक महान राजा की त्याच्या चेहऱ्यावरती आता हे सर्व मुखकमल सोनेरी याने चमकत आहे. आणि महाराजांनी मग सर्व सगळं झाल्यानंतर ते मग भल्या पाटे मग देवी पद्मावती मंदिरातून सगळं हे सगळं पूजन बिजन म्हणजे सगळं करण्यात आलं आणि मग ती मिरवणूक वगैरे केली. आणि महाराज म्हणाले की या ठिकाणी प्रभाकर भट्टांना सांगितलं की या ठिकाणी हे सगळं सापडलंय. आणि प्रभाकर भट्ट पण म्हणाले की नक्कीच इथे गजलक्ष्मी अवतरलेले, याच सोन्याच्या मोहरांनी या राजगडाला आपण सर्व आभूषणे चढवू, सगळे भूषणे चढवू, राजगडाला असा मजबूत करू आणि या ठिकाणी सापडले याचं प्रतीक म्हणून या यादवकालीन दरवाजाला कोणत्याही प्रकारे हात न लावता याला असंच आपण ठेवावं, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पिढीला समजावं की या ठिकाणी गुप्तधन सापडलं आणि म्हणून हा जगातला एक अप्रतिम असा किल्ला की ज्याची कोणी बरोबरी करू शकत नाहीये असा हा किल्ला अभेद्य आणि मजबूत किल्ला इथं बांधता आला आणि याचा एक म एक हातभार लागला. आणि हा याच यालाच कोणत्या प्रकारे हात न लावता याच्या संरक्षणासाठी आता पुढे जाऊन तिथं एक दरवाजा बांधण्यात आलेले आहे. आणि प्रभाकर भट्ट आणि राजपुरोहित यांनी सांगितल्याप्रमाणे आणि महाराजांना ते सर्व मान्य झालं आणि मग त्याला कोणत्या प्रकारे हात न लावता त्याला संरक्षणासाठी दुसरा तिथे एक दरवाजा उभा केला, तो पण आपण आता बघायला जाऊ. तर असा होता हा, अशी होती ही आप्पा परब यांनी सांगितलेली ही कथा. बघा पूर्ण. याच गुंजवणे दरवाजाला कोणत्या प्रकारे हात न लावता यादवकालीन दरवाजा आणि ही आठवण, या गजलक्ष्मीची आठवण ही जागी व्हावी राहण्यासाठी इथे या दरवाजाला कोणत्या प्रकारे हात न लावता यालाच सपोर्ट म्हणून दुसरा एक संरक्षण म्हणून एक दरवाजा उभा करण्यात आला. तो हा दरवाजा समोर. इतिहासामध्ये प्रत्येकाला माहीत व्हावं की त्या ठिकाणी गुप्तधन सापडलं आणि म्हणून त्याला कोणत्या प्रकारे हात न लावता, कोणत्या प्रकारे तडा न देता त्याच्या संरक्षणासाठी इथे हा दुसरा इथे दरवाजा उभा करण्यात आला.
अरे खाली बघ, खाली.
ओके, तर हा दुसरा दरवाजा इथे यासाठी उभा करण्यात आला. पाहू शकतो आपण. या दरवाजातून आपण बाहेर आल्यानंतर आपल्याला समोर इथं झुंजार बुरुज आपल्याला दिसतोय, सुवेळा माची दिसते आणि तो डोबा आहे, हा डोबा येते, त्याच्यानंतर तो झुंजार बुरुज आणि सुवेळा माची. आपण तिथे आता उद्या सकाळी जाणार आहोत आणि आता आपण पुढे जा, सदर आपल्याला संजीवनी माचीकडे आता आपल्याला जायचे. मात्र ह्या दरवाजाला एकदा बघून घ्या आणि एकदा राजगडावरती आलात की या पवित्र ठिकाणी, ज्या ठिकाणी गजलक्ष्मी सापडली, जे गुप्तधन सापडलं, त्या ठिकाणी नक्की तुम्ही भेट द्या.